नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण blouse ला hook kase lavayche ते बघणार आहोत. आता इथे ही हुक पट्टी आहे आणि ही जी आहे ती लूप्स पट्टी आहे. हे मशीनने आय केलेले आहेत. आता जिथे जिथे आय केलेले असतील तिथे तिथे हे चॉकने असं डार्क मार्किंग करून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे हे असं जिथे जिथे आय केलेले आहे तिथे हे असं डार्क मार्किंग करून घेतल्यानंतर ही जी हुक पट्टी आहे तिचे काठ बरोबर त्या मार्किंगवर येतील ह्याप्रमाणे हे असं ठेवायचं आहे आणि वरून हे असं थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, दाबायचं आहे. तर आता हे मार्किंग जे आहे ह्या हुक पट्टीवर आलेले आहे ते परत डार्क करून घ्यायचं आहे हे असं दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर परत एकदा हे असं चेक करायचं आहे. ह्याच्यामुळे काय होतं, हुक जे आहे ते मागे पुढे लावले जाणार नाहीत, अगदी एक समान बरोबर आयच्या समोरच ते हुक बरोबर येतील ह्याप्रमाणे हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता सुईमध्ये हा जो डबल दोरा घ्यायचा आहे हा डबल दोरा ओवायचा आहे आणि परत तो डबल केल्यावर हा असा चार पदरी दोरा होणार आहे. तर असा चार पदरी दोरा इथे घ्यायचा आहे हुक लावण्यासाठी. त्यानंतर मग इथे गाठ मारायची आहे दोऱ्याला शेवटी. आता हे जे हुक आहेत ते तसेच न लावता कात्रीने थोडेसे हे असे मोठे करून घ्यायचे आहेत. आता हे सगळे हुक मी असे मोठे करून घेत आहे, थोडेसे ओपन करून घेत आहे, त्याच्यामुळे ते व्यवस्थित अडकवले जातात. आता हुक लावताना अगदी काठावर नाही लावायचे, एकदम असे काठावर लावायचे नाहीत, कारण काठावर जर लावले तर ते पुढे असं हुक लावल्यानंतर ते पुढे दिसतात आणि हुक पट्टीमध्ये गॅप दिसतो हुक लूप्स पट्टीमध्ये. म्हणून साधारण दोन पॉईंटचं मार्जिन राहील एवढं मार्जिन ठेवून मग हे हुक असे दाखवल्याप्रमाणे लावायचे आहेत. आता हे दाखवल्याप्रमाणे हे असे लावायचे आहेत. प्रत्येक दोन रिंग असतात ते खाली, तर एका रिंगमध्ये तीन चार टाके हे असे टाकायचे आहेत आणि टाके टाकताना गोल दोरा करून मग हे टाके असे टाकायचे आहेत. दोरा असा फिरवायचा, मग इथे गोल राऊंड तयार होतो, त्या गोल राऊंडमध्ये घेऊन मग त्या रिंगमध्ये टाकून हा असा पॅक करायचा. दोन्ही रिंगमध्ये तीन चार टाके हे टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर मग वरच्या बाजूला पॅक करून घ्यायचं आहे. वरच्या बाजूला पॅक करताना इथे हे असं घ्यायचं आहे, दोरा फिरून मग इथे हे असं पॅक करायचं आहे. त्याच्यानंतर आता इथे एकदा पॅक झाल्यानंतर परत त्या हुकमधूनच दोरा खाली घ्यायचा आहे आणि मग इथे एक टाका बारीक दिसेल असा घेऊन हा असा पॅक करायचा आहे दाखवल्याप्रमाणे. कारण हे असं केल्यामुळे हा जो हुक आहे तो फक्त अस्तरलाच न जॉईन होता पूर्ण मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्ही मिळून जॉईन होतो आणि मग तो असा जॉईन केल्यामुळे पुढे येत नाही. आणि नंतर मग इथे गाठ मारून घ्यायची आहे. हे असं तीन चार वेळा करायचं आहे. ह्याप्रमाणे हे असे हुक लावायचे आहेत आणि हुक लावताना अगदी काठावर न लावता दोन पॉईंटचं मार्जिन राहील ह्या पद्धतीने हे असे जॉईन करायचे आहेत. ह्याच पद्धतीने सगळे हुक लावून घ्यायचे आहेत. इथे हे एकच लक्षात ठेवायचं आहे, हुक लावताना अगदी काठावर न लावता दोन पॉईंटचं मार्जिन ठेवून मग खाली लावायचे आहेत थोडे. आणि हे सरळ न घेता हे असं दोरा फिरून जो गोल राऊंड तयार होतो त्याच्यातून सुई घेऊन मग त्या रिंगमध्ये टाकून हे असं अडकवायचं आहे. दाखवल्याप्रमाणे हे असे हुक लावायचे असतात. आता हे तुम्हाला समजलंच असेल, हा असा दोरा फिरवायचा आणि मग त्या राऊंडमधून त्या रिंगमध्ये ही सुई अशी टाकायची. याच्यामुळे काय होतं, पॅक होतो हुक, व्यवस्थित पॅक होतो. अगदी सरळ घेतला की तो हुक लगेच निघतो. हा असा दोरा फिरवायचा आणि मग त्या दोऱ्याचा जो राऊंड तयार होतो त्याच्यामधून सुई अडकून त्या रिंगमध्ये टाकायची. असं हे प्रत्येक टाक्याला इथे गाठ मारली जाते, म्हणून हा हुक व्यवस्थित पॅक होतो. ह्या पद्धतीने हे असे हुक लावायचे आहेत. आणि वरतीसुद्धा ह्या हुकमधून असा दोरा फिरून मग वरच्या बाजूला हे असं पॅक करायचं आहे. त्यानंतर मग परत त्या हुकमधूनच खाली सुई घ्यायची आहे, खालच्या बाजूला मेन फॅब्रिकच्या बाजूला ही अशी. त्याच्यानंतर इथे अगदी समोर टाका दिसणार नाही ह्या पद्धतीने बारीक टाका घेऊन पुन्हा वरती सुई काढायची आहे आणि पुन्हा त्या हुकमधून खाली टाकायची आहे. हे असे दोन तीन टाके इथे टाकून घ्यायचे आहेत आणि मग नंतर इथे दोऱ्याला गाठ मारून घ्यायची आहे आणि दोरा कट करून घ्यायचा आहे. तोच दोरा पुढे न घेता दोरा कट करायचा, दोऱ्याला गाठ मारून कट करायचा. ह्याच पद्धतीने सगळे हुक लावायचे आहेत.